विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या या हरामखोराचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोराचा धिक्कार असो, धिक्कार असो. पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोराचा धिक्कार असो, धिक्कार असो. पालकमंत्री तुम्ही राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. ओ गृहमंत्री तुम्ही राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. ये सरकार, ओ सरकार,
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. या सुरक्षा कक्षवाल्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आमच्या महिला सुरक्षित नाही, या सुरक्षा रक्षक कक्षाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या झोपलेल्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हरामखोर सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अगेन झालं रे, अगेन झालं हे.
अरे लाईव्हला आउटपुट दिलंय, घ्या ना.
खाली डोकं वर पाय.
बीजेपी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. आमच्या ताईला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
माझ्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे ये सरकार, ओ सरकार,
दलाल भडवो की सरकार.
अरे ये सरकार, ओ सरकार,
दलाल भडवो की सरकार.
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
या आरोपी, या सर्व अधिकाऱ्यांचा निलंबन झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे,
लवकरात लवकर निलंबन झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
नाहीतर पालकमंत्री तुम्ही राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
पालकमंत्री तुम्ही राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या फेल झालेल्या सरकारचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
विद्येचं माहेर घर असलेल्या पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोराचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या या दलाल भडव्याचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
हा बस, चला, बस बस बस, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
शिवानी मॅडम
ठीक आहे, ठीक आहे.
घ्या ना.
अहो, आमच्या भावना हे करू द्या ना.
करा करा करा.
सगळ्यात सुरक्षित ठिकाण स्वारगेट.
थांब थांब, हा.
भावना व्यक्त करू द्या त्यांना.
ते हे हा. Very good, very good. हा,
शिवाजी महाराजांचा.
अरे काढू काढू नको. फाशी दिली.
मुंडका छाटून टाक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोललेले, कायदा खूप मजबूत आहे, पण कायदा चालवणारे जर मजबूत नसेल तर हे असे अत्याचार होतच राहणार.
एक जण ते
या हरामखोर यांना सरकार कोण पाठीशी घालत असेल, कोण बड्या नेत्याच्या फ्लॅगवरती याचा फोटो आहे, कोण असेल तो बडा नेता. विद्याचं माहेरघर असलं पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोराचा. अरे पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोराचा.
अरे बीजेपी सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? पालकमंत्री तुम्ही राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे हे सरकार, ओ सरकार,
ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोरांना. अरे पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोरांना.
धिक्कार असो, धिक्कार असो.
या नराधमाला फाशी झालाच पाहिजे. या नराधमाला फाशी झालाच पाहिजे. अरे ये सरकार, ओ सरकार, अरे ये सरकार, ओ सरकार, गृहमंत्री तुम्ही राजीनामा दिलाच पाहिजे. पालकमंत्री तुम्ही राजीनामा दिलाच पाहिजे.
बाईट करता का?
एक्सपोजर डाऊन करा, बर्न आउट होतो.
व्हिज्युअल टाकून.
अरे ये ना मागे.
आम्ही अक्षरशः स्वारगेटपासून आलेलो आहे. या बोळीत, या गल्लीत काय घडतात, सीसीटीव्ही कॅमेरा असू.
शिवानी मॅडम बूम धरा ना.
थांबा, मी बाईट नाही देत, पहिलं बोलतोय. या गल्लीत, या बोळीत.
अरे अगेन्स्ट लाईट येते ना.
जय शिवराय, जय भीम. पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हणलं जातं, पण स्वारगेटमध्ये सगळ्यात सुरक्षित आम्ही मानलं जातो. आम्ही राहिला मार्केट यार्डला आहे. मार्केटला तेवढे कॅमेरे नाहीत तेवढे या परिसरात कॅमेरा आहेत, तरीही कृत्य होऊ शकतात आणि सुरक्षा रक्षक कक्ष बाहेरच आहे.
मागणी काय आता जाऊ दे ते सांगा
मागणी अधिकाऱ्याला लवकरात लवकर निलंबित झालं पाहिजे सगळे अधिकारी. फक्त तुम्ही रक्षकांना निलंबित केलेलं आहे, त्यानंतर पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
ए
सपशेल फेल ठरलेले आहेत.
कोण आहे पालकमंत्री?
अजित पवार. मी शिकलेला आहे, मी ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. नाव जयभीम कांबळे आहे माझा.
अहो विचारतो आम्ही, तुम्ही ऐका ना, नाव सांगितलं पाहिजे ना तुम्ही, कोणी राजीनामा दिला पाहिजे.
हो, माझं नाव जयभीम कांबळे. हा,
35-36 पालकमंत्री आहेत.
आपल्या पुण्याचा पालकमंत्री सांगतोय, बीडचा आणि पुण्याचा पालकमंत्री एकच आहे.
असं म्हणा ना तुम्ही. अहो हेच हेच सांगा ना.
ओके, मी सांगतो तुमच्यासाठी. ओके, त्यांना अधिकारी तडपातडपी निलंबित झालाच पाहिजे सगळे, आणि गृहराज्यमंत्री. आणि त्यानंतरच हे घटना ताजी असताना ते कॅम्पमध्ये काय घडलं, ते कुठला उत्तर प्रदेशचा कुठला तो तिथं राहीलच का देताय, मला काय कळत नाही. उच्च न्यायालय मुंबईतल्यांनी उच्च न्यायालयाने काय दिलं की बाबा ज्यांच्याकडे डोमेसाईल असेल त्यांनी धंदा करावा. कितीतरी लोकांकडे डोमेसाईल नाहीये, ते धंदा करतात रोडवरती. रात्री 12 नंतर सगळं चालू असतात. बेकायदेशीर ते बस चालकवाले.
नाही नाही, आजची मागणी काय आपली ते
आमची मागणी फक्त एवढंच आहे की अधिकारी तडफातडफी निलंबित झालाच पाहिजे.
तिसरी तुम्ही मागणी इथे दिली आहे की इकडे सगळे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी झाली
हॅलो.
तपासणी झालीच पाहिजे.
पाहिजे, पण इकडचे 23 आणि बाहेरचे 29 अशा सगळ्या कॅमेऱ्यांची तपासणी झालेली आहे.
मॅडम, आरोपी आतमध्ये येत, आतमध्ये जेव्हा आरोपीचा आपण व्हिडिओ बघतोय, आरोपी बसमध्ये जाताना आपल्याला दिसतोय, पण बाहेर जाताना नाही दिसत आहे.
हे आता या पॅन्थर तुम्ही या पुढे चला.
याची पण पूर्णपणे केलं पाहिजे.
हो हो हो, ठीक. मी आता मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की पूर्ण सीसीटीव्ही पुन्हा एकदा कॅमेरा चेक केलं पाहिजे आणि आरोपी कसा आतमध्ये आलाय, कसा आपल्याला व्हिडिओ दिसतोय आणि बाहेर जाताना का नाही दिसत आहे, ते देखील मागणी केलं पाहिजे त्यांनी.
ठीक आहे, नाव सांगा तुमचं.
माझं नाव करण गायकवाड आहे, मी दलित पॅंथरचा कार्याध्यक्ष आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. Thank you. आता भाषण तुमचं द्या.
मागे ये ना.
अरे आपण ना थोडस काळा बाजूला आता.
या हरामखोराला फाशी. या विद्येचं माहेरघर पुणे शहराचं नाव खराब करणाऱ्या हरामखोराला, या हरामखोराला फाशी झालाच पाहिजे.